नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे स्वागत. मन धागा धागा जोडते नावाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सुखदा ही आदर्शला म्हणत असते की अरे कुठे गेला हा सार्थक, तुला काही म्हणाला का? तेव्हा आदर्श म्हणतो मी त्याने बोलवलेल्या जागेवर गेलो होतो पण तो तिथे नव्हता, काय माहिती कुठे. तितक्यात आता सार्थक येतो आणि मग सुखदा म्हणते अरे हां आला, कुठे होतास तू, काय झाले सार्थक? तेव्हा आता सार्थक हा खूप घाबरलेला असतो. तर सुखदा म्हणते सांग ना सार्थक, तू कुठे गेला होतास, माझ्यापासून काही लपवतोयस का? तेव्हा सार्थक म्हणत असतो की आनंदचा फोन आला होता, मनोज दादांबद्दल काहीतरी म्हणत होता. तेव्हा सुखदा म्हणते काय झालं आहे मनोज दादांना? सार्थक म्हणतो अगं ते काही कळालंच नाही. तितक्यात आता इकडे आदर्श म्हणतो की तुम्ही दोघं बोला, मी येतो, कारण तो खूप घाबरलेला असतो म्हणून तो निघून जातो. तर इकडे सार्थक आता आनंदीला म्हणतो की अगं काहीच नाही झालं आहे का, अशी प्रश्न विचारतेस तुम्हाला? सार्थक मला असं का वाटतं की तू माझ्यापासून काहीतरी लपवतोयस? सुखदा त्याला विचारत असते. तर तो म्हणतो की असं काहीच नाही आहे, ते कसं तुझ्या मनात बसलं ना म्हणून तुला असं वाटत असेल, पण खरंच अगं काहीच नाही झालंय. पण सुखदा म्हणते की सार्थक नक्की काहीतरी आहे, पण मला असं वाटतं की तू माझ्यापासून काहीतरी लपवतोयस, जेन्युइनली काहीतरी लपवतोयस, सांग लवकर. तेव्हा सार्थक सुखदाचा हात हातामध्ये घेतो आणि म्हणत असतो की सुखदा आपण लग्न कधी करायचं? सुखदा म्हणते काय, तू शुअर आहेस ना, म्हणजे खरं बोलतोयस ना सिरियसली? आता सुखदाला खूप असं शॉक लागल्यासारखं फील होत असतं म्हणून ती परत परत तेच विचारते. तेव्हा सार्थक म्हणते हो, आपण लग्न कधी करायचं, कधीचा मुहूर्त धरायचा? तेव्हा सुखदा म्हणते तू म्हणशील तेव्हा, तू मुहूर्त काढ, मग लगेच आपण लग्न करूया. तेव्हा ती म्हणते मुहूर्तही जरा लवकरच काढ, म्हणून मला लवकरच तुझी बायको म्हणून ह्या घरामध्ये राहता येईल. आणि लगेच ती I love you म्हणत असते. असं म्हणून ती उठते आणि सार्थकच्या बाजूला बसून त्याला जवळ घेत असते आणि खूप खुश झालेली असते. तर दुसरीकडे आनंदी ही घरी येते तेव्हा अण्णा आणि मालती तिला विचारत असतात की काय गं, कधीपासून कुठे गेली होतीस तू, बरं फोन घरी विसरलीस तर दुसऱ्या नंबरवरून तुला फोन नाही करता येत का? ते खूप काळजीनेच तिला विचारत असतात. मग आता अण्णा म्हणतात की चल जेवायला. लगेच मालती म्हणते नाही, मला अगोदर सांग तुझं आणि सार्थक सरांचं काय बोलणं झालंय. तेव्हा आनंदी सांगू लागते की आई, मी जे ठरवलं होतं ना तेच झालंय, म्हणजे सार्थक सर आणि माझं नातं तुटलंय. तेव्हा हे ऐकून सर्वांना धक्काच बसतो. तर आता आनंदी म्हणते की तेव्हा आता हे आमचं नातं कोणीही सांधवण्याचा प्रयत्न करू नका, जे ठरलंय ते ठरलंय. तेव्हा आता अण्णा पुन्हा तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा आता अण्णा आणि मालती दोघंही तिला ओरडतात आणि म्हणतात की तुमच्या दोघांनीच हा निर्णय कसा काय घेतलाय, आम्ही आहोत अजून. तेव्हा आनंदी म्हणते की नाही, आमच्या दोघांचा निर्णय झाला आहे आणि आता यावर कोणीही पण बिन काढू नका. तेव्हा आता तुझ्या बोलण्यावर आम्ही रिस्पेक्ट तर करत आहोत, पण मग आनंदी पुढचं काय असं मनोज म्हणतो. तर लीनाही म्हणते की हो आनंदी, अगं तुम्ही दोघं लग्न झाले तुमचं, तुम्ही नवरा बायको आहात आणि असे अचानक वेगळे कसे काय होऊ शकतात? तेव्हा आता मालती म्हणते की नाही नाही, सार्थक सरांनी हा निर्णय घेतलाय ना तो नक्कीच मनापासून घेतलेला नाही आहे. तेव्हा अण्णा म्हणतात की अगं त्यांचं तुझ्यावर खरंच मनापासून प्रेम आहे का आनंदी? पण आनंदी म्हणते एक मिनटं थांबा, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा आता सार्थकने दिलेलं लॉकेट ती आता घरच्यांना दाखवते आणि म्हणते की बघा हे लॉकेट मला सार्थक सरांनी दिलं होतं आणि यातून त्यांचा फोटो त्यांनी काढून घेतला आहे. आता तरी तुम्हा सर्वांची खात्री पटली का, असं आनंदी सर्वांना प्रश्न करते आणि निघून जाते. तेव्हा आता सर्वजण विचार करायला लागतात.
दुसरीकडे सुधाही सुखदाला म्हणत असते की मला तुझ्याशी बोलायचे, चल बस जरा. तेव्हा त्या हाताला धरूनच तिला खाली बसवतात आणि सांगायला लागतात की सुखदा, तुला माहिती आहे आज काय हरतालिका आणि तुला करायची आहे सार्थकच्या नावाने, करशील ना? तेव्हा सुखदा म्हणते हे काय असतं? तेव्हा सुधा म्हणते की अगं ते व्रत आहे शिव आणि पार्वतीचं, कारण कुमारिका हे व्रत चांगला नवरा मिळावा म्हणून करतात आणि सुवासिनी आपल्याच नवऱ्याला सौभाग्य लाभावं म्हणून हा उपवास करतात. आता सुखदा म्हणते मावशी मला ना लग्नाआधी तुला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे मला ना ह्या रीतीभाती माहिती नाही आहे, पण मला भीती नाही वाटत आहे, कारण मला तू वेळोवेळी सगळं काही सांगशील याचा मला खात्री आहे. तेव्हा सुधा म्हणते की हो हो मी सांगेल ना तुला, तू काहीही काळजी करू नको, प्रत्येक व्रताची मी तुला व्यवस्थित माहिती सांगेल आणि तुझ्याकडून करून घेईल, मग तर झालं. मग त्या दोघी हसत असतात आणि सुखदाही सुधावरती खूप खुश झालेली असते. तेव्हा आता सुधा म्हणतात की यापुढे तुम्हाला मावशी नाही म्हणायचं, आई म्हणायचंच. लगेच सुखदा म्हणते आई. तेव्हा त्या म्हणतात की बघ आई म्हटलं तर किती छान वाटतं गं. आणि लगेच त्या म्हणतात की हे बघ मी तुझ्यासाठी काय आणले ते साडी, आज हरतालिका आहे ना, मी ही साडी आणलेली आहे, आज तू घालणार आहेस ही साडी. तेव्हा सुखदा म्हणते thank you मावशी. तेव्हा त्या म्हणतात काय? मग सुखदा म्हणते नाही सॉरी आई, खरंच खूप सुंदर साडी आहे, मी घालेल आज. तर आता दुसरीकडे इकडे आनंदी किचनमध्ये आलेली असते तेव्हा मालती आणि लीला हे जेवण बनवत असतात, पण आज उपवास आहे म्हणून साबुदाण्याची खिचडी कर असं मालती लीनाला सांगत असते आणि म्हणते की आनंदीच्या पण वाटेची बनव, कारण तिचाही उपवास असेल. लगेच आनंदी म्हणते एक मिनिट आई, मी उपवास वगैरे काही करणार नाही आहे, हं माझा नाही आहे उपवास, मी हरतालिका नाही करणार आहे, हवं तर. मग मालती म्हणते ठीक आहे, तुझ्यावर आहे सगळं. आनंदी म्हणते की हवं तर मी देवळात जाऊन दर्शन घेऊन येईल असं म्हणून ती निघून जाते. तर मालतीकडे लीनाला म्हणते बरं जाऊ दे चल, होऊ दे तिच्या मनानेच तिला जे करायचे ते, एवढं तर एवढं. इकडे आता आनंदी तिच्या रूममध्ये आलेली असते आणि खूप इमोशनल होऊन ती म्हणत असते की आज मला हरतालिकेचं व्रत करावंच लागेल, नाहीतर माझ्या चुकीची शिक्षा तिकडे त्या सार्थकला भोगावी लागेल, असं नाही करून चालणार मला. मला ना आज एकदा तरी माझ्या सार्थकला पाहायचं आहे. पण हे कसं शक्य होईल? हां, लोक जसं लांबूनच कळसाचं दर्शन घेतात त्याप्रमाणे मीही नकळतपणे सार्थक सरांना लांबून तर पाहू शकेल ना? आणि ही गोष्ट मला त्या देवळातल्या कोणाच्याही नजरेस न पडता करावी लागेल. सार्थक सर, मी तुम्हाला कधीच नाही विसरू शकत. आता माझ्या मनात तुमची आठवण ही कायम जिवंत राहील असं म्हणून ती सार्थकने दिलेलं लॉकेट गळ्यामध्ये घालते. तेव्हा आता सुखदा आणि सार्थक दोघंही देवळात गेलेले असतात. सुखदाने सुधाने दिलेली साडी घातलेली असते आणि ते दोघं देवाला प्रार्थना करत असतात. आता लगेच सार्थकसुद्धा सुखदाकडे पाहत असतो आणि मग सुखदा मनात म्हणते की देवा, मला माझ्यासाठी काही नको आहे, पण सार्थकचं सुख ज्यामध्ये असेल ना ती गोष्ट त्याला मिळू दे आणि माझ्यापासून त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी मी घेईल. तेव्हा आता तिथे आदर्श आलेला असतो. आदर्श त्या दोघांना पाहून म्हणतो की वा सुखी मॅडम, तुम्ही तर एकदम आज टकाटक आणि काय लाजताय एवढ्या, बघ बघ इकडे सार्थकसुद्धा लाजतो. तेव्हा सार्थक म्हणतो ए मी कुठे लाजलो, मला कशाला मध्ये ओढतोयस, काहीही काय बोलतोयस. तेव्हा आदर्श म्हणतो की असं कसं मध्ये पडायचं नाही म्हणजे, अरे तुझ्यासाठीच उपवास केला ना सुखीने, तुझ्या सुखासाठी, मग तिचं कौतुक नाही करणार का तू? तेव्हा सुखदा म्हणते हे बघा मी हा व्रत फक्त सार्थकसाठी केलं आणि मला कोणी किती चिडवलं तरी मला काहीच फरक पडत नाही. तेव्हा सार्थक म्हणतो, पण हा उपवास लग्नानंतर करायचा असतो. मग सुखदा म्हणते, म्हणून काय झालं, असे मी हा उपवास ज्याच्यासाठी केला आहे ना तो माझा होणारा नवराच आहे, मग तर मला चिडवलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तेव्हा आता आदर्श तिला मुद्दामून चिडवतो की आज ना गणपतीचं डेकोरेशन करायचं आहे आणि त्याच्यानंतर श्रमपरिहार म्हणून मला पिझ्झा ऑर्डर करायचा आहे, पण सुखी मॅडम तुमचा तर उपवास आहे ना, मग कसं कंट्रोल कराल? तेव्हा सुखदा म्हणते, it's okay, Tu pizza मागव, बर्गर मागव किंवा काहीही मागव, मला काहीच वाटणार नाही, कारण माझा तर आज मनापासून उपवास आहे आणि मी तो सोडणारच नाही आहे. माझी will power तेवढी स्ट्रॉंग आहे. असं म्हणून आदर्श म्हणतो, बरं ठीक आहे, गणपतीच्या डेकोरेशनला मी चाललो आहे आणि तुम्ही लगेच या, जास्त वेळ लावू नका. तेव्हा सार्थक म्हणतो की सुधा आई कुठे? तेव्हा आता आदर्श म्हणत असतो की आई आहे ना, देवळातच गेली आहे ना, येतच असेल आता. तेव्हा आता आदर्श निघून जातो. तर पुढे इकडे आनंदी ही सार्थकच्याच घराकडे निघालेली असते. रस्त्याने जात असताना ती मनात विचार करते की सार्थक सर, मला तुम्हाला डोळे भरून पाहायचे, आज 6 वर्षानंतर मी तुमच्या घराकडे येणार आहे, पण मला माझ्या भावनांवर कंट्रोल ठेवायचा आहे. ती आता रिक्षाला थांबवत असते आणि तेवढ्यातच समोरून सावंत काकू तिला पाहतात. आनंदीचं लक्ष नसतं, पण त्या तिला बरोबर ओळखतात आणि म्हणतात की अरे बापरे, आनंदी पुन्हा आली आहे, पण मग मला त्या काही म्हणाल्या नाही. वर्तक काकू मला कशा काहीच म्हणाल्या नाही. त्यांना धक्का बसलेला असतो. तर आनंदी त्यांचा विचार करता करता ती निघूनही जाते रिक्षात बसून. तेव्हा त्या म्हणतात की आता ना मी वर्तक काकूंना जाऊनच भेटते, मला त्या बोलल्या कशा नाही आनंदी आली तरी. दुसरीकडे आनंदी रिक्षामधून जात असताना तिला बऱ्याच जुन्या गोष्टी आठवत असतात. तिला सार्थकची खूप आठवण येत असते. तेव्हा ती रिक्षामधून उतरते आणि त्यानंतर राजाध्यक्ष सदनकडेच पाहत बसते. ती खाली उतरते आणि प्रत्येक झाडाकडे, प्रत्येक आठवणींमध्ये ती रमून जाते. आनंदी आता मनातच म्हणत असते की सार्थक सर, आज कसंही करून मला तुम्हाला पाहायचं आहे, तुमच्या अखंड आयुष्यासाठी मला तुम्हाला आशीर्वाद द्यायचा आहे. ती वाट पाहत असताना समोर इकडे सुखदा आणि सार्थक तुळशीची पूजा करायला समोर येतात. आता आनंदी त्यांना खूप लांबूनच लपून लपून बघत असते. तेव्हा ती बघत असतानाच इकडे सुखदा सार्थकला म्हणते की अरे मी कलश आणायचं विसरूनच गेले, एक काम करतो, हे पूजेचं ताट पकड, मी आतमधून लगेच कलश घेऊन येते. असं म्हणून सुखदा आतमध्ये जाते. आता सार्थक हा एकटाच उभा असतो पूजेचं ताट घेऊन. तर आनंदी त्याला बघत असते आणि म्हणते की आज 6 वर्ष झाली मी तुमचा चेहरा पाहिला नव्हता, पण सार्थक सर आज तुमचं दर्शन मला झालं. ती आता लांबूनच पाया पडते आणि म्हणते की सार्थक सरांना उदंड आयुष्य लाभू दे. तेव्हा ती पुढे म्हणते की तुम्ही आता सुखदाबरोबर खूप खुश राहा आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा द्यायला मी इथे आली आहे. तरी तुम्हाला म्हणालेली असली ना की आपले बंध कायमचे तुटलेले आहेत, पण ते मी बोलली, पण माझ्या मनातून असं कधीच होणार नाही. तुमच्याबद्दलची माझ्या मनात ही जागा कायम जिवंत असणार आहे. आता आनंदी म्हणते की बस, मला अजून काही म्हणायचं नव्हतं, आता मी इथून शिदोरी घेऊन जाणार आहे, तुम्हाला पाहिलेल्या तुम्हाला नजरेत ठेवेल आणि जाते. तरी दुसरीकडे आता लीनाने खिचडी बनवलेली असते.
ती मनोज आणि अण्णांना वाढते. तेव्हा अण्णा म्हणतात की आनंदी कुठे गेली आहे, तिचाही उपवास असेल ना? लीना म्हणते नाही बाबा, तिने आज उपवास नाही केला आहे. तेव्हा अण्णा म्हणतात की मला नाही वाटत ती असं करेल, सार्थक सरांवर तिचं अजूनही खूप प्रेम आहे, तेव्हा तिने उपवास केला असेल, बघ ती देवळातून आल्यावरती आपल्याला कळेलच. त्यानंतर आता मनोज म्हणतोय की मला काय वाटतं आनंदीने असं बाहेर जायला नको हवं होतं, कारण कसं आहे ना आजूबाजूवाल्यांना कळालं तर एक तर सार्थकच्या घरचे आणि सुखदाच्या घरच्यांनासुद्धा जर आनंदी दिसली तर पुन्हा प्रॉब्लेम होऊ शकतो. बाबा तिने थोडे दिवस घरातच राहायला हवं आहे, आपण तिला सांगूयात. तेव्हा अण्णा म्हणतात की तसं काय नाही, आपण तिला असं थांबू नाही शकत ना. लीना म्हणते की अहो कोण नाही बघणार तिला, कारण देवळातच गेली ना, येईल लगेच. असं म्हणून आता त्यांचं बोलणं चालू असताना तिकडनं बाहेरून सावंत काकू येतात आणि जोरात म्हणतात की वर्तक ताई कुठे आहात तुम्ही, असं म्हणून आता सर्वांनाच धक्का बसतो आणि लगेच मालती येते. तेव्हा आता सावंत काकू म्हणतात की काय हो तुमची आनंदी परत आली, आम्हाला बोलल्या नाही तुम्ही का, काय झालं, काय अशी अचानक कशी काय आली आनंदी? आता असं बोलल्यावर मालती आणि अण्णा दोघांनाही प्रश्न पडतो की काय उत्तर द्यावं, ते दोघंही गप्पच बसतात. तर इकडे आता सार्थक आणि सुखदाची पूजा करून झालेली असते. तेव्हा सुखदा म्हणते की किती छान फिलिंग आहे ना असं जोडीने पूजा करणं वगैरे, मला ना खूप मजा आली आज, पण एक गोष्ट मी मिस करते, मला ना तुझा राग आला हा सार्थक. सार्थक म्हणतो आता काय झालं? तेव्हा सार्थकला जुनी आनंदी आठवत असते आणि तो सुखदामध्ये आनंदीला पाहत असतो. तर इकडे आनंदी सार्थक आणि सुखदा दोघांना एकत्र पाहून म्हणते की यांची जोडी खूप छान दिसते आणि कायम अशीच राहू दे अशी मी देवाकडे प्रार्थना करते. असं म्हणून आनंदी आता सार्थकला बघत बघत निघूनही जाते. इकडे आता सार्थक म्हणतो की काय झालं सुखदा, आता काय चुकलं माझ्याकडून? तेव्हा सुखदा म्हणते की अरे तू माझ्याकडे पाहिलं नाहीस का? तेव्हा ती म्हणते की बघ माझ्याकडे आणि सांग. सार्थक म्हणतो आता काय सांगू? तेव्हा सुखदा म्हणते की अरे तुला अजून किती हिंट द्यायची, मी साडी नेसली आणि तू माझं कौतुकसुद्धा नाही करत आहेस, मग राग नाही का येणार? तेव्हा सार्थक म्हणतो अच्छा हो, तू छानच दिसत आहेस साडीमध्ये. तेव्हा तो हसून म्हणत नसतो. तर सुखदा म्हणते काय रे तुला कॉम्प्लिमेंट द्यायला हसता नाही येत का, हसून बोलायचं असतं ह्या गोष्टी, हेही मीच सांगायचं का तुला आता? तेव्हा सार्थक सॉरी सॉरी सुखदा, पण खरंच तू साडीमध्ये खूप छान दिसते. असं म्हणून दोघांचीही पूजा संपन्न होते आणि सुखदा आतमध्ये निघून जाते. तर पुढील भागामध्ये असं बघायला मिळतं की सार्थकला अण्णांचा फोन आलेला असतो. आता अण्णांनी आनंदीला फोन लावायचं सोडून चुकूनच सार्थकला फोन लावलेला असतो, कारण अण्णांच्या घरी गुंड आलेले असतात आणि ते मनोजला खूप मारत असतात. हे पाहून तर मालती, लीना ह्या खूप ओरडायला लागतात आणि त्या वाचवा वाचवा म्हणून बोलत असतात. तर इकडे आता सार्थक म्हणतो की मी मला फोन लावलात का, आनंदीचा नंबर नाही आहे हा. तेव्हा अण्णा म्हणतात अरे बापरे, चुकून मी तुम्हालाच फोन लावला वाटतं. तेव्हा सार्थक म्हणतो काय झालं? तेव्हा अण्णा सांगतात की अहो मनोजला मारायला गुंड आले तिथे. असं ऐकल्याबरोबर सार्थक धावतच आता इकडे यायला निघतो अण्णांच्या घरी आणि आता सुखदा त्याला रागाने पाहत असते. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.